नमस्ते, Jayshree kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाणीपुरी असं बनवणार आहोत. त्यासाठी बघा, हे पिवळ्या कलरचे वाटाणे आहेत. हे मार्केटमध्ये आपल्याला कुठे पण भेटतात पिवळे वाटाणे, जसे काबुली चणा, मटकी वगैरे असं, तसं हे कडधान्य आहे. याची भाजी खूप छान लागते सुकी. आणि त्याच्याबरोबर आपण हे बटाटे घेतलेत. हे दोन्ही असं व्यवस्थित याला धुवून असे आपण स्वच्छ याला शिजायला घेणार आहोत. हे बघा, आपण ही पाणीपुरीची प्लेट बनवणार आहे अशा प्रकारे. आपण ही कशी बनवली ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, रगडा बनवला आहे आपण. ह्या चटण्या आहेत, तिखट, आंबट, पाणीपुरीचं पाणी, शेव आणि पाणीपुरी आहेत. हे बघा, हा रगडा आहे, याला आपण असा मॅच करून घेतोय. ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे आपण ते कसं बनवून घेतले. आणि ही प्लेट तुम्हाला दाखवली आपण, पाणीपुरीचं एक पॅकेट आणले, रगडा बनवला आहे. बघा, आपण तर बघूया कसं आपण बनवले ते सामग्री. हे बघा, टमॅटो केचप आहे आणि ते आंबट चिंचाचं असं तयार रेडीमेड पॅकेट भेटतं आणि एवढेचा पाणीपुरी मसाल्याचं पाणी भेटतं आपल्याला, ते आपण घेतले. आणि त्याच्याबरोबर बारीक शेव अशी मार्केटमधूनच घेतले. वाटाणे आणि बटाटे आपण कुकरमध्ये शिजायला घातलेत. याला 4-5 शिट्या द्यायच्यात आपल्याला. नंतर आपण दाखवले जसं मॅच करून घ्यायचे. हे बघा, आपलं असा रगडा पण बनवणार आणि पाणीपुरी आपण अशा बनवणार आहेत. हे मार्केटमध्ये आपण बाहेर खातो ना शेवपुरीवाल्या.